मराठा समाजाचे आंदोलक आझाद मैदानात घुसले अन् सदावर्ते नावाचा आक्रस्ताळेपणा करणारा वकील गायबच झाला. सदावर्ते आपल्या गॉडफादरला खुश करण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्यावर वारंवार आक्रस्ताळेपणा करून अत्यंत हीन भाषेचा वापर, हातवारे, नाच, विचित्र हावभाव करून टोकाची टीका करत असतात. मराठा आरक्षणाला विरोध करणारी याचिका दाखल करणारेही हेच महाभाग वकील आहेत. कोर्टातही असा आक्रस्ताळेपणा अन वागण्यामुळे कोर्टाने सदावर्तेंची वकिलीची सनद 2 वर्षांसाठी रद्द केली होती. महाराष्ट्रातील मीडिया देखील यांच्या गॉडफादरच्या आशीर्वादामुळे यांना नको त्या ठिकाणी वारंवार प्रसिद्धी देत असतो. एखाद्या मनोरुग्णालाही लाजवेल असे या वकील महोदयांचे वागणे, बोलणे आहे. मनोज जरांगे 29 ऑगस्टला मुंबईत उपोषण करणार असल्याच्या पार्श्वभूमीवर या आंदोलनाला विरोध करून उच्च न्यायालयात याचिका सदावर्तेंनी दाखल केली होती. सदावर्तेंची याचिका न्यायालयाने मान्य केल्यावर सदावर्तेंनी आनंदी होत अतिशय हीन पद्धतीवर जरांगेवर टीकाटिप्पणी केली होती. सदावर्तेही प्रचंड आनंदी झाले होते. जरांगेंना थेट तुरुंगात टाकण्याची भाषा करत होते. परंतु मराठा समाज आंदोलनावर ठाम असल्याने कोर्टाने शेवटी जरांगेंना आझाद मैदानात आंदोलनाची परवानगी दिली. त्यानुसार जरांगेचे आंदोलन सुरू झाले. राज्यभरातून मोठा प्रतिसाद या आंदोलनाला मिळत असून हजारोंच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज एकवटला आहे. मराठा आरक्षणास विरोध, आंदोलनाला विरोध, याचिका करणारे वकील गुणरत्न सदावर्ते महाभाग गायबच झाले आहे. सदावर्ते आपल्या गॉडफादरला खुश करण्यासाठी प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा कायम प्रयत्न करत असतात. यामागे त्यांचा हेतू असतो की भविष्यात कुठेतरी एखादे संविधानिक पद मिळेल. या भोळ्या भाबड्या आशेने म्हणूनच तर आक्रस्ताळेपणाचा कळस गाठून टीकाटिप्पणी करण्यात हे महाशय धन्यता मानतात. मराठा समाज आंदोलन करणारे मनोज जरांगे व मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईत आझाद मैदानावर दाखल झाला आहे. आंदोलन सुरू केल्याने वकील सदावर्ते आपल्या आक्रस्ताळेपणातून घरातील टीव्हीवर बातम्या बघताना फक्त घरातील TV फोडू नये अशी अपेक्षा.